नमस्कार फ्रेंड्स, Arpana Mhatre चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला आमच्या घराच्या रंगकामाविषयी सांगणार आहे. आमच्या घराला 37 वर्ष झालेले आहेत आणि जवळजवळ 13 वर्षापूर्वी आम्ही घराचं रिन्युएशन केलं होतं. म्हणजे वरती पहिल्या मजल्यावरची जे पत्रे होते ते काढून आम्ही स्लॅब टाकला होता. तसेच आमचा जिना घरामधून होता, हॉलमधून, तो आम्ही बाहेरून काढला आणि वरचा मजला आणि खालचा मजला सेपरेट केला. तर रिन्युएशन केल्यानंतर सर्व कलर काम वगैरे आमचं झालं होतं आणि त्याला जवळजवळ आता 12-13 वर्षे झालेले आहेत. तर कलर आमचा चांगला होता आणि तेव्हा जो आम्ही कलर मारलेला त्याच कंपनीचा कलर, कोकिळा ओरडते, तर तेव्हा जो आम्ही कलर मारला होता त्याच कंपनीचा कलर आम्ही आत्तासुद्धा निवडलेला आहे. तर तो कोणता कलर आम्ही मारला आहे वगैरे ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आणि आता 10-12 वर्षानंतर पुन्हा घराला ना बाहेरच्या साईडून कुठून कुठून क्रॅक्स गेले होते. जे नवीन बांधकाम होतं त्याला सुद्धा जिन्याच्या बरेचसे क्रॅक्स गेले होते. त्यामुळे आम्ही आता बाहेरून संपूर्ण प्लॅस्टर करून घेतलं गेल्या वर्षी मे महिन्यामध्ये आणि त्याचं रंगकाम करायचं राहिलं होतं पावसाळ्यामुळे. तर ह्या वर्षी आम्ही त्या घराचं रंगकाम करतोय. तर रंगकाम करताना आम्ही कोणते रंग वापरतोय तसेच कोणत्या कंपनीचे रंग वापरतोय हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्याचबरोबर आम्ही ते रंग का निवडले हे सुद्धा मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे, म्हणजे तुम्हाला पण त्याचा फायदा होईल. त्याचबरोबर रंगकाम करण्याआधी मी आमचं घर तुम्हाला बाहेरून संपूर्ण दाखवणार आहे, टेरेसवर वगैरे. आणि रंगकाम झाल्यानंतर आमच्या घराचा एकूण लुक कसा आहे ते सुद्धा दाखवणार आहे. चला पहिले आपण रंगकाम करण्याआधी आमचं घर बाहेरून कसं काय दिसते ते तुम्हाला मी दाखवते आणि त्यानंतर मी तुम्हाला पुढे सगळं सविस्तर दाखवणार आहे. तर आता आपण खाली जाऊया आणि तुम्हाला मी बाहेरून समोरून आमचं घर कसं दिसतं ते दाखवते. आणि हा स्टेअरकेसचा एरिया आहे आणि इथे सुद्धा कुठे कुठे रिपेअरिंगचं काम केलेलं आहे, तुम्हाला दिसतच असेल. तर हे आमचं ग्राउंड फ्लोअर आहे. आता आपण बाहेर उतरूया. समोर एका घराचं काम चालू आहे, तिथला आवाज येतोय. तर हे बघा, समोरून आमचं घर असं दिसतंय आणि कुठे कुठे प्लॅस्टर केलेलं आहे ते तुम्हाला दिसतच असेल. आणि समोर तुम्हाला दोन खिडक्या दिसत आहेत, त्या आमच्या ग्राउंड फ्लोअर आणि फर्स्ट फ्लोअरचं किचनच्या खिडक्या आहेत. आणि इथे समोर थोडीशी डिझाईन होती, पट्ट्या होत्या, त्या आम्ही काढलेल्या आहेत आणि तिकडे प्लॅस्टर केलेलं आहे. आणि हे बघा, बाहेरून इथे सुद्धा सर्व प्लॅस्टर क्रॅक्स गेल्या होत्या, त्या आम्ही व्यवस्थित प्लॅस्टर करून घेतलेलं आहे. ही घराची डावी बाजू आहे. आणि हे बघा, कृष्णा काका आहेत, ते गाईला घेऊन चाललेले आहेत. रोज सकाळी ते इथे आणून बांधतात शेतामध्ये आणि संध्याकाळी घेऊन जातात. तर हे बघा, ही घराची डावी बाजू आहे. इथे पण बऱ्याच ठिकाणी आम्ही प्लॅस्टर करून घेतलेलं आहे.
आणि ही बघा, ही मागची बाजू आहे घराची आणि इथे सुद्धा बरंचसं रिपेअरिंग केलेलं आहे. आणि ह्या बाजूला दिसते ही घराची उजवी बाजू आहे. हा खालच्या किचनचा मागचा डोअर आहे आणि खिडकी आहे. आणि आता आपण इथून पुन्हा पुढच्या बाजूला आलेलो आहोत. तर असं एकंदर आमचं संपूर्ण घर मी तुम्हाला बाहेरून दाखवलेलं आहे. आणि आता आपण टेरेसवर आलेलो आहोत आणि टेरेसवर सुद्धा बघा असं थोडंसं रंग काळवंडलेला आहे, कुठे कुठे प्लॅस्टर केलेला आहे. आणि पत्र्यांना सुद्धा आम्हाला रंग द्यायचा आहे, टेरेसच्या कोब्याला रंग द्यायचा आहे. तर इथे सुद्धा आम्ही सर्व रंगकाम करणार आहोत. आणि हे बघा, आमचं सगळं रंगाचं सामान आलेलं आहे, कलरचे डबे आलेले आहेत. आणि तुम्हाला दिसलंच असेल की हे नेरोलॅकचे आम्ही रंग आणलेले आहेत आणि आम्ही हे डायरेक्ट कंपनीमधून मागवलेले आहेत. आमचे रिलेटिव्ह आहेत योगेश राऊत, आमचे योगेश भाई हे नेरोलॅक कंपनीमध्ये कामाला आहेत, माझे धीरच आहेत ते. तर त्यांच्या थ्रू आम्ही हे कलर मागवलेले आहेत. आणि कंपनीतून डायरेक्ट मागवल्यामुळे आम्हाला ते क्वालिटी वाईज आणि रेट वाईज अगदी चांगले पडलेले आहेत. तर अधूनमधून मी तुम्हाला कलरविषयी सुद्धा माहिती देणार आहे, त्यामुळे व्लॉग पूर्ण पहा. तर आमच्या कलर कामाला आता सुरुवात बऱ्यापैकी झालेली आहे. आणि तुम्ही बघा, पराची बांधायला लावलेली आहे, म्हणजे बांबूचं असा सांगाडा तयार केला जातो. त्यामुळे काय होतं की अगदी चांगल्या पद्धतीने कलर मारता येतो. शिडीने मारला तर खूप वेळ जातो. तर हे बघा, सगळ्या बाजूने असं बांबूचा सांगाडा बांधून घेतला जात आहे आणि त्यानंतर कलर कामाला सुरुवात होणार आहे. आणि हे बघा, टेरेसवरचं पत्र्याचं कलर काम झालेलं आहे आणि पत्र्याला जो व्हाईट रंग मारलेला आहे तो सुद्धा आम्ही नेरोलॅकचाच मारलेला आहे. नेरोलॅकचा सुरक्षा हा रंग आम्ही वापरलेला आहे. आणि ह्यामुळे काय होतं की जो पत्र्याला हिरवट काळसर डाग पडतात पावसाळ्यामध्ये वगैरे, ते लवकर पडत नाही असं आम्हाला सांगितलेलं आहे. त्यामुळे आम्ही हा चांगला नेरोलॅक सुरक्षा हा रंग पत्र्यासाठी वापरलेला आहे. त्याचप्रमाणे पत्र्याचे जे अँगल्स आहेत, म्हणजे पाईप आहेत लोखंडी, ते गंजू नये म्हणून त्याला ग्रे कलर मारलेला आहे आणि तो ऑइल पेंटचा कलर आहे आणि तो सुद्धा नेरोलॅक सिंथेटिक एनॅमल हाच आम्ही वापरलेला आहे. ह्यामुळे लवकर पाईप गंजत नाही.
आता आमच्या मेन कलरला सुरुवात झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता की आम्ही पीच कलर डार्क हा स्टेअरकेसच्या बॉक्ससाठी वापरलेला आहे आणि कलर कसा वाटतो हे सुद्धा तुम्हाला आम्हाला कमेंट करून सांगायचं आहे. पूर्ण कलर झाल्यानंतर तुम्हाला एकंदर पूर्ण घराचा लुक दिसेलच. आणि हे बघा, ह्या बाजूला बॉडी कलरसुद्धा चालू झालेला आहे. बॉडी कलर म्हणजे जो मेन पूर्ण घराचा रंग आहे तो आम्ही लाईट पीच घेतलेला आहे. तसेच छज्जाचे वगैरे जे पट्टे आहेत ते डार्क रेड कलरमध्ये घेतलेले आहेत. तर कलर काम करण्याआधी सगळ्यात पहिले जो कोट दिला जातो तो प्रायमरचा दिला जातो. तर आम्ही प्रायमरऐवजी नेरोलॅकचं नो डॅम्प वापरलेला आहे, ज्याला डॅम्पप्रूफ असं म्हणतात. आणि हे बघा, 12 इयर ऑफ वॉरंटी दिलेली आहे त्यांनी वॉटरप्रूफिंगची. म्हणजे जी घराला आपल्याला ओल वगैरे येते ती ह्या कलरमुळे येणार नाही आहे, ह्या डॅम्पप्रूफमुळे. तर प्रायमरच्या जागी आम्ही हा डॅम्पप्रूफ मारलेला आहे. तर ही माहिती तुम्हाला नक्की उपयोगी पडेल जर तुम्ही कलर काम करणार असाल तर. तसेच जो मेन कलर आम्ही वापरलेला आहे पीच कलर, बॉडी कलर किंवा डार्क पीच कलर, तो आम्ही नेरोलॅक एक्सेल एव्हरलास्ट 12 हा वापरलेला आहे. आणि हे बघा, ह्या कलरला सुद्धा 12 वर्षाची वॉरंटी कंपनीने दिलेली आहे. म्हणजे त्याच्या नावामध्येच आहे की नेरोलॅक एक्सेल एव्हरलास्ट 12 म्हणजे 12 वर्ष हा रंग टिकणार आहे असं कंपनीने वॉरंटी दिलेली आहे. तर हा नेरोलॅकचा सगळ्यात चांगला कलर आहे. तर तुम्ही हा सुद्धा लक्षात घ्या की तुम्ही जर कलर काम करणार असाल आणि चांगला खर्च करणार असाल आणि तुमचा रंग जर तुम्हाला जास्त वर्ष टिकवायचा असेल तर हा रंग तुम्ही घेऊ शकता. तर मुख्य गोष्ट तुम्हाला सांगायचीच राहिली की painter कोण आहे. तर आमच्या इथल्या लोकल painter ला आम्ही हे काम दिलेलं आहे. आमचं आधीसुद्धा घराचं ह्यांनीच काम केलं होतं 12 वर्षापूर्वी आणि बेनर painter असं त्यांचं नाव आहे. तर त्यांनी अगदी छान आम्हाला घराला रंगकाम अगदी फास्ट केलेलं आहे आणि चांगलं केलेलं आहे. जर painter अनुभवी असेल आणि चांगला ओळखीचा असेल तर आपल्याला होणारा मनस्तापसुद्धा कमी होतो. हे बघा, घराची डावी बाजू आणि मागची बाजूसुद्धा जवळजवळ कंप्लीट झालेली आहे.
एक हात डॅमप्रूफचा म्हणजे प्रायमरचा आणि 2 हात कलरचे असे एकूण 3 हात मारलेले आहेत.
आणि घराचं काम कंप्लीट झालेलं आहे. पराची वगैरे सोडलेली आहे, बांबू सोडलेले आहेत. आता मी तुम्हाला पूर्ण लुक दाखवते. हे बघा, अगदी समोरून आम्ही फायनल कलर पूर्ण करून घेतलेला आहे आम्हाला हवा तसा.
आणि हे बघा, समोरच्या अंगणातल्या ज्या लाद्या आहेत त्यासुद्धा अशा रेड आणि येलो कॉम्बिनेशनमध्ये आम्ही छान रंगवून घेतलेल्या आहेत आणि सुंदर लुक आलेला आहे.
तर फ्रेंड्स, हा जो आम्ही फ्लोरिंगला रेड कलर मारलेला आहे तो नेरोलॅक एक्सेल एव्हरलास्ट 12चाच वापरलेला आहे आणि त्याचं फिनिशिंग खूप छान आहे. म्हणजे एक हात मारला आणि छान फिनिशिंग मिळालेली आहे, आम्हाला दुसरा हात मारायला लागला नाही. तर तुम्हाला जर टेरेसवरती किंवा फ्लोरिंगला बाहेरच्या वगैरे मारायचा असेल रंग तर तुम्ही नेरोलॅक एक्सेलचाच मारा. कारण मी तुम्हाला सांगते की आम्ही जो हा येलो कलरचा पट्टा मारलेला आहे तो आम्ही आधी डिसाईड केला नव्हता मारायचा, त्यामुळे आम्ही इथून घेतलेला आहे तो Vasai मधून आणि तो इंडिगो कंपनीचा आहे. आम्हाला त्या कलरवाल्याने सांगितलं की तुम्ही इंडिगो कंपनीचा ह्या अगदी छान आहे, खूप जणं घेतात आणि चांगला एक्सपिरियन्स आहे सगळ्यांना, तर तुम्ही तोच मारा. पण मी खरं सांगू का, त्या कलरला अजिबात कव्हरेज नाही आहे. म्हणजे आम्ही दोन हात मारले तरी चांगली फिनिशिंग आम्हाला मिळाली नाही. तर मी तुम्हाला सांगेल की तुम्ही फ्लोरिंगला जर कलर मारणार असाल तर नेरोलॅकचाच मारा, अतिशय सुंदर आहे. हे बघा, मी तुम्हाला जवळून दाखवते. हा नेरोलॅकचा रेड कलर आहे आणि हा इंडिगो कंपनीचा येलो कलर आहे. हा डबल हात मारून सुद्धा तुम्हाला फिनिशिंग दिसत असेल बघा, कव्हरेज त्याला अजिबात नाही आहे. आणि हा रेड कलर बघा, सिंगल हात मारलेला आहे आणि व्यवस्थित अगदी एकसारखा लागलेला आहे.
नेरोलॅक एक्सेल टेराकोटा हा कलर फ्लोरिंगसाठी छान दिसतो आणि कौलांना सुद्धा मारता येतो. एकंदर लुक असा आहे. आता आपण जिन्याचा रंग पाहूया. तर ग्राउंड फ्लोअर आणि फर्स्ट फ्लोअरच्या ओट्याला आम्ही पीच कलरच दिलेला आहे आणि जिन्याला सुद्धा आम्ही पीच कलरच दिलेला आहे. जो एक्सटेरियरचा नेरोलॅकचा पेंट आहे ना, तोच आम्ही आतून सुद्धा दिलेला आहे जिन्याला. एक्सटेरियर आणि इंटेरियरमध्ये फरक असतो. एक्सटेरियरचा कलर हा थोडासा महाग असतो, पण बाहेर आहे आणि पावसाळ्यात थोडंसं ओल वगैरे येतं, त्यामुळे आम्ही एक्सटेरियरचाच पेंट ओट्याला आणि जिन्याला सुद्धा दिलेला आहे. आणि लाईट पीच आणि डार्क पीच हेच कॉम्बिनेशन दिलेलं आहे आणि किती सुंदर दिसते बघा. आणि हे बघा, हे माझं इंडोर प्लांट्सचं कलेक्शन आहे आणि वेगवेगळ्या कुंड्यासुद्धा आहेत. तर ह्या जे बरण्या आहेत ह्या आमच्या जुन्या बरण्या आहेत आणि त्याचा मी असा प्लांटर म्हणून उपयोग केलेला आहे. त्याच्यामध्ये मीठ, चिंच वगैरे भरून ठेवायचे. तर हे सगळी झाडं मी माझ्या स्टेअरकेसच्या भागामध्ये व्यवस्थित अरेंज करते. म्हणजे जिन्याला ज्या ह्या खिडक्या आहेत, खिडक्यांच्या ह्या खालच्या पट्ट्या आहेत त्याच्यावरती मी मस्तपैकी ह्या कुंड्या सजवते. तर अजूनही बरंच काही मी ऑनलाईन मागवलेलं आहे जे मी इथे छानपैकी सजवणार आहे स्टेअरकेस. तर एखाद्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते सुद्धा नक्की दाखवेल. तर माझे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल.
तर फ्रेंड्स, आमच्या घराचा रंग तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे. तर चला आता आपण टेरेसवरती जाऊया.
तर बघा, हे टेरेस आहे आणि टेरेसच्या फ्लोरिंगला सुद्धा आम्ही टेराकोटा रेड कलर दिलेला आहे आणि पत्र्याला व्हाईट आणि ग्रे कलर अँगलला दिलेला आहे. ते मी तुम्हाला आधीसुद्धा दाखवलेलंच आहे. आणि असा एकंदर आमच्या टेरेसचा लूक आहे. तर टेरेसचं हे केबिन आहे ते डार्क पीच रंगामध्ये रंगवलेलं आहे. आणि इथे बघा, आमचं छोटंसं टेरेस गार्डन मी बनवलेलं आहे. अजून काही झाडं तिथे लावायची आहेत, त्यावरती सुद्धा मी वेगळा व्हिडिओ नक्की बनवेल.
तर फ्रेंड्स, आमचा घराचा रंग तुम्हाला कसा वाटला आणि मी दिलेली रंगाविषयीची माहिती तुम्हाला आवडली का, माहितीपूर्ण वाटली का, हे मला नक्की कमेंट करून सांगा. तसेच आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ नक्की लाईक आणि शेअरसुद्धा करा. तसेच Arpana Mhatre चॅनल तुम्ही पाहता परंतु अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन असते ते सुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. तसेच तुम्हाला आत्ता सबस्क्राईब करायचं असेल तर माझा इकडे फोटो दिसतो, त्याच्यावर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला लगेच सबस्क्राईब बटन मिळेल, तुम्ही सबस्क्राईब करू शकता. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.